नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचारी संदर्भात निर्गमित करण्यात आले तीन मोठे महत्त्वपूर्ण जी आर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तीन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. एक, पदनाममध्ये बदल जी आर. कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांच्या पदनामामध्ये अनुक्रमे उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असा बदल करण्यात आलेला असून या संदर्भात कृषी विभागाकडून दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे, सदर पदनाममध्ये बदल केल्याने भविष्यात वेतन श्रेणी वाढ संदर्भात कोणत्याही प्रकारची मागणी विचारात घेतली जाणार नसून पदनाम बदलानंतर वेतन श्रेणी वेतन स्तर वाढ करण्याच्या अनुषंगाने भविष्यात वेतन त्रुटी समितीपुढे मागणी करता येणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सातवा वेतन आयोगानुसार कृषी पर्यवेक्षक पदास एस थर्टीन पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे तर कृषी सहाय्यक या पदास एस एट पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर अशी वेतन श्रेणी आहे. सदर पदनाममध्ये बदल केल्याने वेतन स्तर वेतन श्रेणीमध्ये बदल करण्याची किंवा नव्याने वेतन श्रेणी लागू करण्याची मागणी विचारात घेतली जाणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. सदर पदनामामध्ये बदल केल्याने सदर पदांच्या सेवा प्रवेश नियमामध्ये केवळ पदनाम बदल केले जाणार असून इतर सेवा प्रवेश नियमामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल करता करण्यात येणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे किंवा सदर पदावरील कर्मचाऱ्यांना बजावण्यात येणाऱ्या सर्व कर्तव्य व जबाबदारी पार व पार व पाडावे लागणार आहेत. धन्यवाद.